नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक रणधुमाळी वणी शहरात चांगलीच जोर धरू लागली असून वणी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतल्याचे चित्र सध्या वणी शहरातील चौदाही प्रभागात दिसून येत आहे. भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम यांना निवडून आणण्यासाठी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवारसह वणी शहरातील लाडक्या बहिणी महिला समोर आल्या असून भाजपाच्या प्रचार रॅलीत मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग दिसून येत आहे. महिलांची नगराध्यक्ष पदाची निवडणूक महिलांनी आपल्या खांद्यावर घेतली असल्याचे चित्र संपूर्ण वणी शहरात दिसून येत आहे. दिनांक चोवीस नोव्हेंबरला प्रभाग क्रमांक एक मध्ये भाजपच्या प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार बालू जोगी आणि महिला उमेदवार मीनाक्षी जुनगरे यांची प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला भरभरून प्रतिसाद मिळाला. मागील निवडणुकीत या प्रभागातून भाजपचे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने निवडून आले होते. त्यामुळे या प्रभागात भाजपचे चांगले वर्चस्व आहे आणि संजीव रेड्डी बोदकुरवार व माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांनी वणी शहरात भरभरून विकास केला आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विद्या आत्राम यांना या विकास कामांचा मोठा फायदा निवडणूक प्रचारादरम्यान होताना दिसत आहे. वणी शहरात फिरत असताना सध्या सर्वत्र भाजपाचा बोलबाला दिसून येत आहे.
ही नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस जवळपास नऊ वर्षानंतर दोन हजार सोळामध्ये नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक झाली, तर दोन हजार एकवीसमध्ये मुदत संपल्यानंतर चार वर्षाच्या प्रशासनाच्या नंतर आज दोन हजार पंचवीसमध्ये या शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी मतदारांच्या प्रत्येक दारोदारी जाऊन मतदान देण्याची विनंती करत आहे. या प्रभागाचे दोन्ही उमेदवार आज आपण प्रभाग एकमध्ये आहोत. प्रभाग एकमधच्या अ च्या उमेदवार सौ मीना मीनाक्षीताई जुंदरी या विठ्ठलवाडी परिसरात राहतात. प्रभाग एकच्या त्या उमेदवार आहे आणि प्रभाग एकच्या दुसरे उमेदवार बाळूभाऊ उमाकांत उर्फ बाळूभाऊ जोजी, त्यांचं नाव उमाकांत जर असलं, बाळूभाऊ जोजीच्या नावानं परिचित आहे. आणि सोबत या शहराच्या अध्यक्षाचे उमेदवार म्हणून सौ विद्याताई सचिन आत्राम हे तीन उमेदवार सकाळी नऊ वाजेपासून या प्रभागात फिरत आहे. खरं तर हा प्रभाग अतिशय सुशिक्षितांचा प्रभाग आहे. या प्रभागात अनेक जण सर्व्हिसवर आहे, नोकरीवर आहे. या प्रभागातून आम्हाला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचे या प्रभागाचे दोन्ही उमेदवार सोबत अध्यक्षाच्या उमेदवार सौ विद्याताई सचिन आत्राम अतिशय प्रचंड मताने आपण पाहतो. सकाळी नऊ वाजेपासून एवढ्या मोठ्या महिलांची उपस्थिती, प्रत्येक जेव्हा आम्ही दारी जातो त्यांच्यातला असलेला आत्मीयता, विश्वास आणि जनतेकडून मिळत असलेला प्रतिसाद, मतदार राजा भारतीय जनता पार्टी खुश आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचा विधानसभेचा मी आमदार असताना या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला, शहराच्या अनेक समस्या दूर केल्या, विकासाची प्रगती केली. ती नेहमी खरं तर राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिला, त्यामुळे निधीच्या माध्यमातून सत्तेतला आमदार म्हणून या शहरातल्या अनेक समस्या, मग रस्त्यात असो, पिण्याच्या पाण्यात असो, या शहरातले उद्यान असो, स्टेडियम असो, मुलांच्या खेळण्यासाठी क्रीडा संकुल असो, असे अनेक कामं केले. तातडीने वर्धा नदीवरून पाणी आणून पाणी पाजलं. आज तर एकशे चाळीस कोटीची नळ योजना अमृत टप्पा दोन मंजूर असून आजच्या वर्षाभरापासून या शहरात पाईपलाईन सुरू आहे. भविष्यातल्या एक वर्षात या शहराला पिण्याचं पाणी चोवीस तास दररोज आम्ही उपलब्ध देणार आहे. कारण ती पुन्हा नवर्धा धरणावरून पाईपच्या माध्यमातून या शहरात पाणी येऊन राहिलं. वर्धा नदी आणि नवर्धा या दोन्ही नदीच्या माध्यमातून येणारं पाणी आणि मोठं फिल्टर प्लांट या शहरात जवळपास सहा उंच टाक्या मोठमोठ्या क्षमतेच्या, त्यामुळे भविष्यातल्या चाळीस वर्षाची योजना या शहरासाठी आम्ही आणली आहे. शहरातलं पिण्याचं पाणीसुद्धा आम्ही पूर्ण देणार आहोत. पण आमचा विश्वास आहे या शहराची जनता, मतदार राजा पक्षाशी भाजपशी सोबत आहे. देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्यावर या जनतेचा विश्वास आहे. या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, आमचे नेते सुधीरभाऊ असो, हंसराज अहिर साहेब असो, मदनभाऊ अहिराव साहेब असो, सोबत पक्षासोबतल्या नेतृत्वावर या जनतेचा विश्वास आहे. म्हणून प्रभाग एकमधचे दोन्ही उमेदवार सौ मीनाक्षीताई जुंजरी आणि सौ उमाकांत उर्फ बाळू जोधी, श्री उमाकांत उर्फ बाळू जोधी हे दोन्ही उमेदवार अतिशय सक्षम आहे. जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे, मेहनत आहे, परिश्रमाची त्यांच्या मनामध्ये तयारी आहे. सोबत या शहराचे अध्यक्ष म्हणून विद्याताई सचिन आत्राम, ज्या आदर्श हायस्कूलमध्ये टीचर आहे, शिक्षणाची पेशातून या क्षेत्रातून त्यांनी या क्षेत्राला नगर परिषदचा अध्यक्ष विरामानंतर पूर्ण वेळ देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे. जनतेच्या समस्येसाठी सामान्य कुटुंबात आलेली एक ट्रायबलची आदिवासी समाजातली ती महिला जनतेच्या सेवेसाठी समर्पित आहे, म्हणून मला विश्वास आहे निश्चितपणे या दोन हजार पंचवीसच्या या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला फार मोठ्या प्रमाणात यश मिळेल आणि यशाच्या माध्यमातून या शहराचं दिलेलं आश्वासन नक्की आम्ही पूर्ण करतो असा विश्वास मी वणीकर जनतेला देतो. आणि वणीकरांना माझी विनंती आहे, विश्वास ठेवा, आपण एक चूक केली पुन्हा दुसऱ्यांदा करू नका, एवढी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
भारतीय.